Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
देवळाली प्रवरा शहरातील मुख्य रस्ता, बाजारतळ परिसर व सार्वजनिक रस्त्यांवरील अतिक्रमणांवर येत्या आठवड्यात हातोडा पडणार आहे. देवळाली प्रवरा नगर परिषदेनं याबाबत दुकान, गाळे व टपरीधारक यांना नोटिसी बजावण्यात आल्यात. संगमनेर, अकोले, राहता, शिर्डी व श्रीरामपूर शहरात अतिक्रमण काढण्यात आलं. राहुरी शहरात अतिक्रमणधारकांवर कारवाई होणार आहे. देवळाली प्रवरा शहरातील बाजारतळ व मुख्य चौकात ठिकठिकाणी दुकान गाळे, पत्र्याचं शेड, टपऱ्या वाहतुकीस अडथळे ठरत आहेत. सार्वजनिक जागांवर अनेक ठिकाणी अतिक्रमण दिसून आल्यानं देवळाली प्रवरा नगर परिषद मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सर्वे केला असून त्यानुसार जवळपास पन्नास टपरीधारक, गाळेधारकांना नोटिसा बजावण्यात आल्या. सात दिवसांच्या आत अतिक्रमण काढण्यासाठी मुदत देण्यात आली आहे. उद्या अकरा फेब्रुवारी रोजी हा अवधी संपणार आहे. पालिकेच्या नोटीसनंतर बाजारतळ परिसरातील टपरीधारकांनी नुकसान नको म्हणून स्वतःहून अतिक्रमण काढल्याचं आज सोमवार दिसून आलं. येत्या काही दिवसात नगरपालिका शहरात अतिक्रमणाचा बडगा उभारणार असून सामाजिक व राजकीय संघटना काय भूमिका घेणार हे येत्या काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आवाज जनतेसाठी श्रीकांत जाधव सह ऋषी राऊत, देवळाली प्रवरा, राहुरी.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.